नमस्कार, मी तेजस आणि मी सध्या उभा आहे माढा विधानसभा मतदारसंघातल्या मानेगाव या ठिकाणी उभा आहे. आज मानेगावचा आठवड्याचा जो काही बाजार आहे तो बाजार आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता तर बाजारात या अशा पद्धतीचं पाणी आहे, अ, चिखल आहे आणि या दलदलीतून महिला असतील, अ, पंचक्रोशीतील वयोवृद्ध लोक आहेत, तर लोकांना या अशा पद्धतीच्या चिखलातून अ, प्रवास करावा लागतोय. खरं तर या मतदारसंघाचे गेली तीस वर्ष झालं आमदार हे बबनदादा शिंदे आहेत. मात्र बबनदादा शिंदे यांचा जर विकास बघायला गेलं तर अशा पद्धतीचा विकास गेली तीस वर्ष आमदार असणाऱ्या अं, बबनदादा शिंदे यांच्या मतदारसंघात आहे. तर तर यात अजून एक गोष्ट म्हणजे अं, हे जे मानेगाव आहे या मानेगावातले जे काही जिल्हा परिषद सदस्य आहे ते जिल्हा परिषद सदस्य हे आमदार पुत्र, अं, आमदारांचे जे काही पुत्र आहेत जे अं, रणजित भैया शिंदे, ते रणजित भैया शिंदे या ठिकाणी या मानेगावच्या जिल्हा परिषदचे सदस्य आहेत. मात्र अं, जर कार्यकर्ते जर भावी आमदार म्हण ब- रणजित शिंदे यांना भावी आमदार म्हणून जरी संबोधत असले तरी अं, त्या भावी आमदारांना किंवा आमदारांना तीस वर्ष असलेल्या त्या आमदारांना या गावचा विकास करता आला नाही, त्या गावात या बाजारपेठेत या ठिकाणी मुरुम टाकता आला नाही. मात्र आ- आमदार साहेब तुम्ही तीस काय पन्नास वर्ष आमदार हवा, पण या लोकांना इथल्या लोकांना सेवा द्या, सुविधा द्या.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.